उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भगवा सप्ताह शिवसेनेच्या वतीनं करण्यात येणार आहे चार ऑगस्ट रविवार ते, ते अकरा ऑगस्ट रविवार अशा पद्धतीनं हा भगवा सप्ताह राह होणार आहे या सप्ताहामध्ये संघटनेच्या शिवसेनेच्या सर्व जबाबदार पदाधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी जबाबदारी देण्यात आलेली आहे पन्नास हजार सभासद नोंदणी ही प्रत्येक मतदारसंघ निहाय व्हावी हा एक या मागचा प्रमुख उद्देश आहे त्याचबरोबर संघटनेची बांधणी व्हावी पक्षाच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका त्या ठिकाणी व्हाव्यात हा त्याच्यामधला प्रमुख उद्देश आहे आणि संपूर्ण जिल्हाभर एक शिवसेनेचं एक भगवामय वातावरण हो हो। त्या निमित्तानं व्हावं त्याचबरोबर जे जिल्ह्यातले जे प्रमुख नेते आहेत बँकेचे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांच्यावर पाच ते सहा जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे दुसरे सहकारी अतुल राव राणे यांच्यावर जवळजवळ पाच विभाग जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे सुशांत नाईक युवा सेनेचे आहे त्यांच्यावर जवळजवळ चार जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे आणि माझ्याजवळ स्वतः त्या ठिकाणी चार जिल्हा परिषद विभागाची जबाबदारी आहे पण त्याचबरोबर जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष नीलम सावंत पालव असतील आमचे उपनेते गौरीशंकर खोत असतील किंवा जे सर्व या चार तालुक्याचे तालुका प्रमुख आहेत जे देवगडचे मिलिंदी साठम आहेत देवगडचे जयेश नर आहेत वैभवाडीचे मंगेश लोके आहेत कणकुलीचे प्रथमेश सावंत आहेत कणकुलीचे कन्या पारकर आहेत आणि मालवणचे हरी गोबरेकर आहेत आणि त्याचबरोबर प्रमुख असतील उपतालुका प्रमुख असतील शाखा प्रमुख असतील जे जे सगळे संबंधित शिवसेनेचे पदाधिकारी महिला युवासेना बेसिक शिवसेना या सगळ्यांची जबाबदारी आहे की हा भगवा सप्ताह त्या ठिकाणी यशस्वी करावा आणि मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे सभासद त्या ठिकाणी नोंदण्यात यावे आणि उद्यापासून या अभियानाची सुरुवात त्या ठिकाणी होणार